की आपण सन्माननीय फडणवीस साहेबांची भेट घेऊया. त्याप्रमाणे त्यांनी फडणवीस साहेबांना मेसेज टाकतात, तिकडून त्यांचाही मेसेज आला लगेच की त्यांना घेऊन या उद्या. त्याप्रमाणे मी काल जाऊन भेटलो त्यांना, त्यांची सदिच्छा भेट घेतली, अर्धा तास गप्पा झाल्या, बरं वाटलं भेटून, चांगल्या गप्पा झाल्या. आणि बाकी जे माझं पॉलिटिकल जे काय आहे ते मी दुपारनंतर तुम्हाला नक्की कळवेन.
पण एकूणच
संतोषजी, पण तुम्ही भाजपमध्ये जाणं यामागे कारण काय? तुम्ही 194 मधून तुम्ही इच्छुक होता, तुम्हाला सांगितलं होतं.
मी तिकीट वगैरे हा विषयच नाही येत नाहीये, तिकीट वगैरे हा विषय नाहीच आहे.
नाही नाही, तिकिटाचा विषय नाही. 194 मधून तुम्हाला आधी सुरुवातीला सांगण्यात आलं.
नाही नाही, ही कसं आलं माहिती आहे ना की त्या दिवशी पण मला वाटते की कोणीतरी कुठल्या तरी चॅनलने एक बातमी लावली, not reachable, not reachable. त्याच्यानंतर त्याचा एवढा गवगवा झाला की not reachable, not Dhuri, Santosh Dhuri नाराज. मलाच माहिती नव्हतं, मग मलाच कळलं नाही. त्याप्रमाणे म्हणजे उगाच एखादं बोलतात ना की नाराज झाला अशी बातमी बनवणं हे पण चुकीचं होतं.
निवडणूक
मी काय नाराज वगैरे निवडणुकीच्या याच्या कारणाने वगैरे नाही.
पण
आणि जे काय आता जे पॉलिटिकल जे आहे, म्हणजे जे दिशा असेल माझी किंवा का असेल ते मी दुपारी नक्की तुम्हाला कळवेन. मला थोडा वेळ द्या. तुम्ही एवढी माझी दखल घेतली आणि मला भेटायला सकाळीच आला तिकडे, त्याबद्दल मी खरोखर मनापासून तुमचा आभार आहे.
नाही, पण तुम्ही म्हणताय की या सगळ्या नाराजीच्या नाही आहेत बातम्या. संतोषजी, तुम्ही बोलताय ना नाराज वगैरे काय नाही, मग तुमचा भाजप प्रवेश आधीच फिक्स झाला होता का?
ना मला चांगलं वाटलं की एका नितेशजी राणे जे म्हणजे माझे आमचे कोकणातलेच आहेत, आमच्या नेहमी संपर्कात असायचे, ते काही कामं असली पण याची तर ते भेटायचे आम्हाला, आमच्याशी चर्चा करायचे, कुठे मदत करायची आम्हाला. आम्हाला ते बरं वाटलं की ते स्वतः एवढे आलेत तिकडून सिंधुदुर्गावरून, रात्री प्रवास करून आले संध्याकाळी, आणि तसेच परत सकाळीच त्यांची दुसऱ्या दिवशी वॉरंट होता त्यांच्यावर सिंधुदुर्गामध्ये कोर्टामध्ये, तो कॅन्सल करायचा होता तरी पण ते येऊन मला भेटलेत.
तुम्ही एक शब्द वापरला की माझी या ठिकाणी कदर केली गेली, मनसेमध्ये कदर केली गेली नाही.
आणि हो नक्कीच नक्कीच मी सांगतो ना तुम्हाला, मी दुपारी बोलतो ना, मग मी कृपा करून
पण आता सांगा, तुम्ही मनसेमध्ये
आपण नेमकी
नाही नाही आता ना आता
कदर झाली नाही का
मनसे
आता ना आता मी
तुमची?
सोडण्याबाबतची खदखद काय? कारण आम्ही ज्या धुरींना ओळखतो की प्रत्येक वेळी पक्षासाठी धावून जाणारे, प्रत्येक वेळी आवाज उठवणारे धुरी आम्हाला माहिती आहेत.
लढणारे.
मग अशी वेळ का आली की आपल्याला हा पक्ष सोडावा लागतोय?
नक्की मी याच्यावर दुपारनंतर बोलेन. प्लीज रिक्वेस्ट आहे माझी.
भाजपने कदर केली हे त्याचं उत्तर आहे का?
राज साहेबांनी तुमच्याशी संपर्क साधला का? राज ठाकरे आणि तुमचे संपर्क?
मला माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही, माझ्याशी कोणी बोललं नाही,
संदीपजी देशपांडे तुमच्या अत्यंत जवळचे आहेत, जयवीरूची जोडी म्हणून ओळखले जाते.
त्यांनी पण माझ्याशी संपर्क साधला, माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही. मी आज नेहमीप्रमाणे इकडे आलो, इकडे मला भेटलेत ते मित्र म्हणून मला भेटलेत ते.
पण तुमचं
पण ती जर
नक्कीच कायम राहील आता जर त्यांनी ठेवली तर.
पण एकंदर पाहिलं गेलं निवडणुकी
पण जाण्यापूर्वी तुम्ही राजसाहेबांना याबद्दल सांगितलं होतं का त्यांना?
नाही, मी कोणाची चर्चा केली नाही. मी हा निर्णय 2 दिवसात घेतला आणि मी प्रवेश केला.
तुम्ही भाजप पक्ष हा का निवडला? कारण इतरही पक्ष आहेत, कारण तुम्ही आधीपासून भाजपवरती सगळेजण टीका करत होते, पण तुम्ही भाजप
सर जसे आम्ही सगळ्याच पक्षावर टीका करत होतो, विरोधक असला की एकमेकांवर टीका करतो, तसे वेगवेगळ्या पक्षावर केली टीका.
तर खरं तर मनसेमध्ये सगळ्या
काही आहे का?
हा,
गोष्टी खरं तर
नाही, मला नाही वाटत उशीर झाला. एक प्रत्येक गोष्टीला वेळ असते, त्याप्रमाणे त्या वेळेला मी गेलेलो आहे.
नाही नाही धुरी साहेब,
माझ्या मनामध्ये काय असेल काय नाही आता ते तुम्हाला कसं कळणार ना.
खरं तर आतापर्यंत आपण फ्री स्टाईल म्हणजे मनसे हा मनमोकळा पक्ष होता, त्या ठिकाणी अनेक गोष्टी मांडता येत होत्या, कृती करता येत होत्या.
कमिटमेंट काही दिली आहे का?
मात्र आता तुम्ही भाजपमध्ये जाता, तिथं तो पक्ष बघितला तर आपण शिस्त ही खूप प्रिय आहे, त्याकडे आपण आता.
नक्की मी शिस्तप्रिय आहे. मी डिसिप्लिनरी सर्व्हिसमध्ये होतो, मी फायरमध्ये होतो एअरपोर्टला, त्यामुळे मला डिसिप्लिन.